नाही नाही म्हणता म्हणता अनेक संकटांना चारी मुंड्या चित करत राजकारणाला आपल्या पद्धतीने ओळख करून घेत devendra fadnavis पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसलेच. बहुमत असल्यामुळं सध्याचं सरकार अनेक अंगाने स्टेबल आहे. भाजपचा आकडा हा बहुमताच्या जवळ असल्यामुळं शिंदे आणि अजितदादा यांची बार्गेनिंग पॉवर कमी होऊन फडणवीसांना मनासारखं काम करता येणार आहे. पण फडणवीस यांच्यासाठी राज्यकारभार करणं वाटतं तितकं सोपं नक्कीच नाहीये. अनेक प्रश्नांनी, समस्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाला घोळका घातलाय. रखडलेले अनेक प्रोजेक्ट्स, आरक्षणाचा प्रश्न असे एक ना अनेक प्रश्न देवाभाऊंच्या सरकारपुढील प्रमुख आव्हान असणार आहेत. या सगळ्याचा सारासार विचार करता सरकारनं या चार गोष्टींचा लवकरात लवकर तोडगा काढला नाही तर देवाभाऊंचं सरकार पडायचे धोके जास्त आहेत. मुख्यमंत्री पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर फडणवीस यांच्या समोर सर्वात महत्त्वाचे चार चॅलेंजेस नेमके कुठले आहेत? त्याचं समाधानकारक उत्तर फडणवीस सरकार शोधू शकेल का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या चार गोष्टींची पूर्तता न झाल्यास महायुती सरकार कोलमडून जाण्याचे चान्सेस नेमके किती आहेत? त्याचीच ही राजकीय फोडणी. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. महायुती सरकारला शिंदे सरकार म्हणायची सवय अंगवळणी पडलेली असताना आता त्याला फडणवीस सरकार म्हणायची सवय प्रत्येकाच्या जिभेला पाळून घ्यावी लागणार आहे. या निवडणुकीचे गेम चेंजर फडणवीस ठरले. ग्राउंड मॅनेजमेंट पासून ते भाजपचा शंभरचा आकडा पार गाठण्यात जे काही यश मिळालं आहे ते अर्थातच फडणवीस यांच्या मेहनतीचं फळ आहे. मात्र मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसताना त्यांना सर्वात आधी महत्त्वाच्या चार गोष्टींकडे गांभीर्याने लक्ष देण्याचं आणि त्या सोडवण्यासाठी पाऊल टाकावं लागणार आहे. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे आश्वासनांची पूर्तता करताना आर्थिक स्थिती बिघडू न देणं. ऑगस्ट महिन्यातील एका आकडेवारीचा विचार केल्यास महाराष्ट्र सरकारवरील एकूण कर्जाचा बोजा हा तब्बल सात लाख ऐंशी हजार कोटी रुपयांचा इतका भरभक्कम आहे. याची थोडीशी तीव्रता आपल्याला समजून घ्यायची असेल तर महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकाच्या डोक्यावर सध्याच्या घडीला बासष्ट हजार नऊशे एक्केचाळीस इतक्या रुपयांचं कर्ज आहे. यामध्ये मागच्या तीन महिन्यात कित्येक पटींनी वाढ सुद्धा झाली असेल याचा अंदाज आपल्याला येऊ शकतो. त्यामुळं मुख्यमंत्री devendra fadnavis हे सध्या भल्या मोठ्या कर्जाचा डोंगर डोक्यावर घेऊन असलेल्या महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री आहेत. त्यात प्रचाराच्या काळात त्यांनी केलेल्या अनेक कल्याणकारी योजनांची पूर्तता करताना राज्याची आर्थिक स्थिती ढासळू न देण्याचं आव्हान त्यांच्यासमोर असणार आहे. त्यात शेतकऱ्यांची कर्जमाफी, महिन्याला दहा लाख विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये विद्यावेतन, अंगणवाडी आणि आशा सेविकांच्या मानधनात वाढ, प्रत्येक गरीबाला अन्न आणि निवारा या आणि अशा अनेक लोकप्रिय घोषणा महायुती सरकारनं त्यांच्या जाहीरनाम्यात केल्या होत्या. अर्थात या सगळ्या वचनांची पूर्तता करण्यासाठी तगडा निधी सरकारला आवश्यक असणार आहे.
अशा वेळेस आता पैशांची काटकसर करत देवेंद्र फडणवीसांना या लोकप्रिय घोषणांची आणि जनतेला दिलेल्या वचनांची पूर्तता करताना अर्थातच तारेवरची कसरत करावी लागणार आहे. थोडक्यात काय, कर्जाच्या बोजाखाली दबलेल्या महाराष्ट्राला मोकळा श्वासही एकीकडे घेऊन द्यायचा आणि दुसऱ्या बाजूला कल्याणकारी योजनांवर हात निसटता ठेवून भरपूर पैसाही खर्च करायचा, अशा दुहेरी अवस्थेत मुख्यमंत्री फडणवीस यांना काम करावं लागणार आहे. फडणवीस सरकार समोरील दुसरं सर्वात मोठं आव्हान असणार आहे ते म्हणजे लाभार्थ्यांची संख्या कमी करणं. खरं तर विधानसभेच्या निवडणुकी डोळ्यासमोर ठेवून महायुती सरकारनं माझी लाडकी बहीण योजना, वयोश्री योजना यांसारख्या योजना सरसकट लागू केल्या. खरं तर लाडकी बहीण योजना राबवताना सरकारच्या तोंडाला फेस आला होता. त्यासाठी पंचेचाळीस हजार कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला होता. यासाठी इतर खात्यातील निधीमध्ये कपात देखील करण्यात आल्याची माहिती आता समोर आली. मात्र हा खर्च सुरू असाच राहिला तर महाराष्ट्र कर्जबाजारी होऊ शकतो. त्यामुळं लाभार्थ्यांची संख्या कमी करण्याचं मोठं आव्हान या महायुती सरकारसमोर असणार आहे. समजा या योजनेतून काही महिलांना वगळण्यात आलं तर त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट अर्थातच फडणवीस सरकारवर पडू शकतो. आधी ताटात घास द्यायचा आणि मग तो काढून घ्यायचा असा काहीसा प्रकार झाल्यासारखा होऊ शकतो. त्यामुळे महिलांचा सन्मान बाजूलाच राहिला, पण सध्याचं सरकार महिलांचा अपमान करतंय असा प्रचार यामुळे विरोधक करू शकतात. अर्थातच योजनेचं नावच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असल्यामुळं राज्यातील योजनेतून वगळण्यात आलेल्या लाडक्या बहिणी देवाभावांवर नाराज होऊ शकतात. त्यामुळं लाभार्थ्यांची संख्या जर कमी करायची असेल पण कुणाला दुखू देखील द्यायचं नसेल तर हे भलं मोठं आव्हान मुख्यमंत्री फडणवीस यांना त्यांच्या खांद्यावर पेरावं लागणार आहे. फडणवीस सरकारसमोरील तिसरं आणि सर्वात मोठं आव्हान असणार आहे ते म्हणजे Maratha आरक्षण. आधीच devendra fadnavis यांची जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे Maratha आरक्षण द्रोही अशी इमेज तयार झाली आहे. लोकसभा निवडणुकीत त्याचा हिसका देखील भाजपला बसला. मात्र विधानसभेच्या निवडणुकीत Maratha समाज राजकारणाच्या दृष्टीनं उदासीन होता. जरांगे पाटलांनी घेतलेली माघार आणि Maratha मोर्चा आघाडीने घेतलेली संयमाची भूमिका त्यांची महत्वाची कारणं असू शकतात. मात्र फडणवीस मुख्यमंत्री होणार अशी कुणकुण लागल्यापासूनच जरांगे पाटलांनी आपला Maratha आंदोलनाचा एल्गार पुन्हा एकदा बाहेर काढला. फडणवीस आणि मनोज जरांगे पाटील यांच्यातील राजकीय विस्तव पुऱ्या महाराष्ट्राला माहिती आहेच. त्यामुळे अँटी Maratha अशी असणारी आपली इमेज खोडून काढण्यासाठी Maratha आरक्षणावर एक सर्वसमावेशक तोडगा फडणवीस सरकारला यंदा काढावाच लागणार आहे. चौथी आणि शेवटची बाब म्हणजे राज्यातील रखडलेले अनेक महत्वाकांक्षी आणि जीवनावश्यक प्रकल्प. संपूर्ण बहुमतात असल्यामुळं फडणवीस सरकार पुढील पाच वर्ष कार्यकाल सांभाळेल असं चित्र सध्या तरी दिसतंय. त्यामुळं विकास आणि औद्योगिक गुंतवणुकीच्या दृष्टीनं अनेक महत्वाकांक्षी प्रकल्पांची पूर्तता करण्याचं प्रेशर फडणवीसांसमोर असणार आहे.
त्यामध्ये बारसू रिफायनरी, नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग, समृद्धी जवळची कृषी समृद्धी केंद्र, संभाजीनगर आणि जालन्याच्या विस्तारित एम I D C हे महत्वाकांक्षी प्रकल्प काही केल्या फडणवीस सरकारला लवकरात लवकर पूर्ण करावे लागणार आहेत. यासोबतच पुणे शिरूर उन्नती मार्ग, अनेक जिल्ह्यांना जोडणारे लहान मोठे हायवे, मुंबईतील इन्फ्रा प्रोजेक्ट्स, वाढवण बंदर, प्रलंबित मेट्रो मार्ग, कोस्टल रोड, कनेक्टर आणि कॉरिडॉर या सगळ्यावरच अपेक्षित टाइमलाईन घालून ती पूर्णत्वास नेण्यासाठी फडणवीस सरकारला कसरत करावी लागणार आहे. आता या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करता devendra fadnavis यांनी मुख्यमंत्री म्हणून आपल्यासमोर अपेक्षांचा डोंगर उभा करून घेतलाय आणि सरकारवर कर्जाचा डोंगर सुद्धा आहे. अशा वेळेस लोकाभिमुख योजना राबवताना अनेक महत्वाकांक्षी प्रकल्प पूर्ण करण्यासाठी फडणवीस सरकारच्या नक्कीच नाकी नऊ येणार आहे. त्यात महाराष्ट्राला आर्टिफिशियल इंटेलिजन्सची राजधानी बनवलं, दोन हजार अठ्ठावीस पर्यंत महाराष्ट्राला एक ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था बनवणं, पंचवीस लाख नवीन रोजगार आणि जीवनावश्यक वस्तूंच्या किमती जैसे थे ठेवणं यासारख्या आश्वासनावरही देवाभाऊ यांना थोडंफार का होईना काम करावं लागणार आहे. अशा वेळेस फडणवीस हे आव्हान कसं पेलतात आणि महायुती सरकार सोबतच आपले मुख्यमंत्री पदाची खुर्ची देखील किती घट्ट चिटकून ठेवतात हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच. बाकी तुम्हाला काय वाटतं? devendra fadnavis यांनी केलेल्या या लोकप्रिय घोषणा आणि जाहीरनाम्याबाबत तुमचं मत काय? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.